गोंदिया जिल्ह्यातील ArjuniMorgaon आज पहाटे खऱ्या अर्थानं भक्तीच्या आणि सुरांच्या लयीत न्हावून निघालाय. कारण महाराणा प्रताप चौक येथे सरस्वती संगीत विद्यालय फाउंडेशन तर्फे SuramaiDiwaliPahat या भव्य कला महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं. पहाटेच्या गार वाऱ्यासोबत जेव्हा भक्तिगीतांचा गजर घुमला तेव्हा संपूर्ण परिसर भक्तिभावानं दुमदुमलाय. Bhavgeet, शास्त्रीय गायन, नाट्य संगीत आणि चित्रपट संगीतांच्या मनमोहक सादरीकरणांनी उपस्थित प्रेक्षक अक्षरशः मंत्रमुग्ध झाले. या भव्य कार्यक्रमाचं उद्घाटन पद्मश्री डॉक्टर परशुरामजी खुणे यांच्या शुभ हस्ते करण्यात आलंय. पहाटे 5 वाजल्यापासून सुरू झालेला हा सुरांचा उत्सव दिवाळीच्या वातावरणाला अजूनच उजाळा देणारा ठरलाय. त्याचबरोबर रांगोळी आणि चित्रकला स्पर्धांमध्ये सुद्धा तालुक्यातील अनेक मुलामुलींनी उत्स्फूर्त सहभाग घेतलाय. त्यांच्या रंगीबिरंगी कलेनं परिसर आणखीन खुलून गेला आणि दिवाळीच्या पूर्वसंध्येला भक्तिरंग आणि सुरांचा अद्भुत संगम अनुभवायला मिळालाय. Garja Maharashtra 24 News करिता साहिल रामटेके, गोंदिया.
नमस्कार, मी साहिल रामटेके आणि मी गोंदिया जिल्ह्याच्या अर्जुनी मोरगावमध्ये आहे. इथं असताना बघू शकता माझ्या मागं एक कार्यक्रम सुरू आहे. हा कार्यक्रम म्हणजे दिवाळीच्या एक दिवसा अगोदर, 2 दिवसा अगोदर सुरू असते. ह्या कार्यक्रमाचे नाव आहे DiwaliPahat. हा कार्यक्रम सरस्वती विद्यालयाच्या तर्फे करण्यात येत असून हा कार्यक्रम सलग 11 वर्षापासून सुरू आहे. यामध्ये छोटे छोटे चिमुकले तबला, मृदंग वाजवत असतात. ह्या संदर्भात आपण अधिकची माहिती येथील जे काही स्थानिक नागरिक, आयोजक आहेत यांच्याकडून जाणून घेणार आहोत. प्रतिनिधी साहिल रामटेके, ArjuniMorgaon, गोंदिया.
परशुरामकर सर आम्हाला प्रत्येक विद्यार्थ्यांना शिकवतात आणि खरं तर आज या प्रोग्राममध्ये तब्बल 70 विद्यार्थी एका वेळेस तबला सादर करणार आहेत. त्यामुळे खरंच आपल्या विदर्भासाठी तरी खरंच मोठी बाब आहे. त्यामुळे हा DiwaliPahat प्रत्येक वर्षी आमच्याकडनं होईल आणि चांगल्या पद्धतीने होईल हे नक्की आहे.
किती वर्षापासून हा कार्यक्रम सुरू असतो?
12 वर्ष सुरू झाली आहे. 12 वर्ष सुरू आहे या प्रोग्राम.
सगळ्यांना दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा. मी पद्मश्री डॉक्टर परशुराम खुणे आज या अर्जुनी मोरगावला DiwaliPahat या कार्यक्रमाला एक प्रमुख वक्ता म्हणून मी आलेलो आहे. मला आनंद वाटतो की असे कार्यक्रम होणे गरजेचं आहे. याचं कारण असं की खेड्यापाड्यात जे आपलं जे भारतीय संगीत आहे ते लोप पावत चाललं आहे. त्या दृष्टीने दिवाळीच्या निमित्तानं का होईना जे काही आपल्या सभोवताल ज्यांना आवड आहे संगीताची किंवा संगीत सुरांची आवड आहे, तर म्हणजे कानसेन आणि सुरसेन तर दोन्ही मिलाप म्हणजे DiwaliPahat. आणि या पहाटेच्या निमित्तानं जे काही गुण प्रत्येकामध्ये असतात, आवड असते गाण्याची, ते तहान भागवण्याचे खरं साधन म्हणजे आपलं हे व्यासपीठ आहे. आणि DiwaliPahat आपल्या अर्थात परंपरेने चालत आलेलं आहे आणि हे उपक्रम या सरस्वती संगीत महाविद्यालयाने चालवलं आहे. मी त्यांचं कौतुक करतो, त्यांना शुभेच्छा देतो आणि मी नागरिकांना विनंती करतो की असे उपक्रम होणे गरजेचं आहे. कारण जे लोक संगीत जे लोप पावत चालले त्याला तुम्ही चालना मिळावी, आपल्या मुलांना संगीताबद्दल ज्ञान व्हावं आणि या दृष्टीने हे फार महत्त्वाचं व्यासपीठ आहे. म्हणून प्रत्येक दरवेळेला मी या सरस्वती महाविद्यालयाला मी विनंती करतोच, पण जे काही माझे बंधू ऐकत असतील त्यांना पण कधी आपल्या गावामध्ये हा उपक्रम सुरू करा, जेणेकरून हे संगीत शास्त्रीय संगीत आहे जिवंत राहील आणि उपयुक्त गुणामुळे जे काही आपले जे लपलेले कलावंत आहेत त्यांना एक जागा मिळेल. धन्यवाद.